श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण एक चूक अजिबात करू नका. तर ती कुठली चूक आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी किंवा पंढरपूर वारी असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका. तर ती कुठली चूक आहे बघा, कारण बऱ्याच लोकांकडून ही एक चूक कळत न कळत ही होत असते, म्हणून ती कोणती चूक आपल्याला करायची नाही हे मी तुम्हाला या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, वर्षभरात चोवीस एकादशी येत असतात, त्या तुम्ही नाही केल्या तरी चालेल, पण वर्षातील ही आषाढी एकादशी व्रत आवर्जून करावं. कारण असं म्हटलं जातं की आषाढी एकादशीचं व्रत केलं तरी संपूर्ण वर्षभरातील एकादशीचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळत असतं. त्याचा अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे व्रत नक्कीच काय करायचं आहे. या व्रताच्या दिवशी चुकूनही तुळस तोडायची नाही, कारण या दिवशी तुळशीचा देखील व्रत असतं. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण करायचं नाही, त्याचबरोबर तुळशीला स्पर्श देखील करायचा नसतो, कारण तुळस ही देखील एकादशीला श्रीहरींसाठी निर्जल निर्जल उपवास करत असते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी जर गर्भवती महिला असतील किंवा कोणी आजारी व्यक्ती जर असेल तर त्यांनी एकादशीचं व्रत करणं त्यांना शक्य नसेल तरी काहीच हरकत नाही, नाही केलं तरी चालणार आहे. परंतु किमान या दिवशी तांदूळ म्हणजेच भात खाऊ नये. त्याचबरोबर तांदळापासून बनवलेले पदार्थ देखील खाऊ नये. तर चपाती भाजी खाल्ली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर बघा, घरात सतत भांडणे, वादविवाद या दिवशी करू नयेत. या यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते. या दिवशी जर घरात भांडणं, वादविवाद, एकमेकांचा अपमान केला तर आपल्या घरातील लक्ष्मी ही तिथून निघून जाते आणि घरामध्ये गरिबी, दरिद्री ही येत असते. म्हणून चुकूनही या दिवशी घरात भांडणं करू नका. या दिवशी जमेल तितकं, जेवढं जमेल तेवढा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा.
त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी व्रत करत असताना काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करू नका, कारण हा रंग अशुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही पिवळ्या जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान कर केलं तर अतिशय उत्तम, नाही तर पिवळ्या, लाल, केशरी, अगदी काळा व निळा रंग सोडून तुम्ही दुसरा कुठलाही रंग परिधान करू शकता. पिवळा रंग हा श्रीहरींचा आवडता रंग आहे. बघा, या दिवशी आपण श्रीहरींची पूजा केली तर त्यांना देखील आपण पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केली, त्याचबरोबर त्यांना पिवळ्या रंगात त्या माता लक्ष्मीला देखील पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचे आहे. यामुळे ते प्रसन्न होणार आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ज्या बघा त्यांच्या घरासमोर जर त्याच दिवशी जर गाय जरी आली ना किंवा एखादा पक्षी जरी आपल्या घरी आलं तर त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे, गाईला चारा घालायचा आहे, पक्ष्यांना काहीतरी खाऊ घालायचं आहे. एकादशीला गायीची विशेष पूजा केली जाते. हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गाय ही लक्ष्मी असते, तिला खाऊ घातल्याने तेहतीस कोटी देवांचा कृपा आपल्यावर होत असते. घरात सुख समृद्धी नांदत असते. गायीला खाऊ घातल्याने घरातील दारिद्र्य हे नष्ट होते. अशा प्रकारे आषाढी एकादशीला या चुका आवर्जून टाळायच्या आहेत. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.